गेले 2 ते 3 दिवस सारखं गोडच खात होतो. आज म्हटलं तोंडाला स्वाद येईल असं चमचमीत तर्रीदार चटपटीत काहीतरी बनवावं. मग काय, मस्त अशी वांग्याची भाजी बनवली. कमीत कमी वेळेत झटपट तयार होते. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण वांग्याची रसरशीत तर्रीदार भाजी बनवतोय, अगदी कमीत कमी वेळेत रोजच्या साहित्यात. पाहूयात. तर चमचमीत आणि रसरशीत वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक पाव किलो एवढी वांगी घेतलीत. वांगी अशी मस्त ताजी फ्रेश काटेरी पाहून घ्यायची. गावरान वांगं मिळत असेल हिरवट थोडंसं पांढरं तर मात्र नक्की घ्या, तेही वांगं खायला खूपच स्वाद असं लागतं. आता वांग्याच्या भाजीसाठीचं एक छोटंसं कोरडं वाटण करूयात. यासाठी एक नारळाच्या गोट्यातील अर्ध्या भागातील चौथ्या भागाचा तुकडा घेतला. ओले नारळसोबतच अर्धा इंच आलं, 10 ते 12 लसण पाकळ्या, कढीपत्त्याची पानं, 2 हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं मिक्सरला पाणी न घालताच कोरडंच वाटण करूयात. आता या पद्धतीने मी इथे हे कोरडं वाटण करून घेतलं. बारीक असं हे कोरडं वाटण तयार झालं. आता वांगीही चिरून घेऊयात. तर वांग्याची जी देठं आहेत ती चाकूच्या मदतीने असे काढून घेऊयात आणि वांग्याचा देठाचा जो अर्धा भाग आहे तो सुद्धा कट करून घेऊयात. तर वांगं घेताना मस्त असं काटेरी ताजं फ्रेश पाहून घ्यायचं. लाल वांग्याऐवजी तुम्हाला जर हिरवं वांगं मिळत असेल तर मात्र नक्की घ्या. आता वांगं आपण चिरून घेऊयात. तर इथे 4 फोडींमध्ये मी असं हे वांगं चिरून घेते. लाल वांग्यामध्ये थोडेसे असे किडसरही असतात, किडीचेही वांगे असतात, म्हणून वांगं चिरताना चिरून झाल्यानंतर असं थोडंसं आतमध्ये पाहून घ्यायचं. तर हे पहा, या वांग्यात अजिबात किडी वगैरे काहीच नाही. मस्त आतमध्ये कोवळं आणि पांढरं शुभ्र वांगं आहे, अजिबात बी पण नाही आहे. तर आता त्याच पद्धतीने सर्व काठी काढून झाल्यानंतर देठाचा भागही कट करायचा आणि याच पद्धतीने 4 भागांमध्ये सर्व वांगी अशी चिरून घेतले. अर्धा चमचा एवढे मीठ घालून आता मस्त अशी वांग्याच्या भाजीची फोडणीची तयारी करूयात. गॅसवर कुकर ठेवून घेतला. यात एक मोठा पाव चमचा एवढे तेल घालूयात. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूयात 1 चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तळतळू द्यायचे. जिरे मोहरी फुटल्यानंतर आता यात घालूया एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला. आता कांदाही मोठ्या आचेवर चांगला आपण परतवून घेऊयात आणि त्यानंतर आता यातच घालूया एक पाव चमचा एवढे हिंग किंवा 2 चिमूट एवढे हिंग घालूयात आणि मस्त असं हे पुन्हा परतवून परतवून घेऊयात. कांदा चांगला लाल लाल सर परतला गेला की त्यानंतर आता यात घालूया लसूण खोबऱ्याचे कोरडे वाटण आणि वाटणही चांगलं मस्त कांद्यासोबत पुन्हा परतवून परतवून घेऊयात.
गॅस मध्यम ते मंद आचेवर करून कोरडं वाटणही चांगलं परतवून घ्यायचं आहे. वाटण परतल्यानंतर आता यात घालूया चिरलेला टोमॅटो. एक मध्यम आकाराचा बारीक असा चिरलेला टोमॅटो घातला आणि टोमॅटोसुद्धा मऊ पडेपर्यंत चांगलं हे परतवून घेऊयात. कोरडं वाटण परतल्यानंतर आता यात घालूया काही पावडर मसाले. 1 ते 1.5 चमचा एवढे लाल मिरची पावडर. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आपण इथे 2 हिरवी मिरची घेतलीच होती. सोबतच अर्धा ते 1 चमचा एवढे धने पावडर, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा ते पाऊण चमचा एवढा गरम मसाला, पाव चमचा हळद घालून आता कोरड्या मसाल्यांसोबतच इथे 2 ते 3 पोहे खाण्याचे चमचा एवढं पाणी घालूयात, म्हणजे मसालेही करपणार नाही. आता थोडंसं कोरडं दिसल्यामुळे आपण यात पाणी घातलं आणि मस्त असं हे मंद आचेवर पुन्हा परतवून परतवून घेऊयात की अजिबात मसाले करपले किंवा जळले नाही पाहिजे. मंद आचेवरच हे चांगलं परतवून घेतलं आणि आता यात घालूया अर्धा ते 1 कप एवढं पाणी. आता मात्र गॅस आपल्याला मध्यम मोठ्या आचेवर करायचा आहे आणि मोठ्या आचेवर करून मस्त असं आता यावर झाकण ठेवूयात आणि 1-2 मिनटं मध्यम आचेवर हे मसाले शिजू देऊयात. चांगले मसाले मस्त शिजले आहेत, छान असा तवंग आला आहे. एकदा मिसळून घेऊयात आणि चांगलं मस्त असं एकदा परतल्यानंतर आता यात घालूया चिरलेली वांगी. वांग्यात मसाला न भरता अशीच ही वांगी सोडायची, तसाही मसाला यातून बाहेर येतोच, म्हणून मस्त असे हे वांगे या मसाल्यामध्येच चांगले परतवून परतवून घ्यायचं. चांगल्या फोडींमध्ये आतपर्यंत हा मसाला गेला पाहिजे इतपत ते चांगले मध्यम आचेवर चांगले वांगे परतवून परतवून घेऊयात की वांग्याचा वरचा भागही लालसर असा करपला पाहिजे तोपर्यंत चांगलं मसाल्यात परतवून घेतलं. हा मसाला मस्त असा यात कोट झाला आहे. आता चांगलं परतल्यानंतर चवीनुसार मीठ आत्ताच घातलं आणि 2 चमचे एवढे शेंगदाण्याचा कूट घालूयात. दाण्यांच्या कूटसोबत पुन्हा एकदा 2 मिनटं मस्त असं हे मंद ते मध्यम आचेवर परतवून घेऊयात. आता हे सर्व परतल्यानंतर यात घालूया आता गरम पाणी. जेवढे आपल्याला रस्सा हवा आहे किंवा ग्रेव्ही हवी आहे तेवढं गरम पाणी घालायचं. एकदा मिक्स करून घेऊयात. मस्त असं मिसळल्यावर गॅसची फ्लेम आता मोठी करायची. गॅस मोठ्या आचेवर करून झाकण बंद करून 1-2 शिट्या कुकरच्या होऊ देऊयात. वाटत असेल तर तुम्ही अजून यात चवीनुसार मीठही घालू शकता. आता 1-2 शिटींमध्ये मस्त असं वांगं शिजलं. तुमच्या गॅसच्या शिट्या जर उशिरा होत असतील तर एकच शिटी होऊ द्या, लवकर होत असेल तर 1-2 ते 3 शिट्यांमध्ये वांगं मस्त शिजतं.
आता कुकरचं झाकण काढले तर तुम्ही पाहू शकता मस्त असं वांग्याला तवंग आला आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घातली आणि गरमागरम वांग्याची रस्सा भाजी सर्व करूयात. भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी फार तर्रीदार रस्सा छान लागतो. अगदी चटपटीत आणि चमचमीत वांग्याची तर्रीदार रस्सा तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटपट. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.